हां, तर आपण काल सूर्यग्रहण हा भाग या ठिकाणी शिकलेलो आहोत. तर सूर्यग्रहणाचं नेमकं प्रात्यक्षिक जे आहे ते प्रात्यक्षिकाचा अनुभव आता आपण आपल्या शाळेत जे काय उपलब्ध साहित्य आहे त्या उपलब्ध साहित्याच्या आधारे प्रात्यक्षिक करून बघणार आहोत. आपण काल त्या पुस्तकामध्ये जी काय आकृती असेल त्या आकृतीवरनं आपण स्पष्ट केलेलंच आहे. मात्र प्रात्यक्षिक अनुभव जो आहे तो तुम्हाला यावा, नेमकं सूर्यग्रहण कसं होतं किंवा सूर्यग्रहणाचा कालावधी जो आहे तो नेमका मोजकाच असतो का असतो आणि त्याचबरोबर ते सूर्यग्रहण काहीच ठिकाणावर दिसतं, तर याचं एक प्रात्यक्षिक आपण अनुभव जो आहे तो अनुभव इथे घेणार आहोत. आणि यासाठी आपल्या शाळेतील असणारी जी ही पृथ्वीचा गोल आहे, त्याचबरोबर आमच्या एका विद्यार्थ्याने आणला इथे टॉर्च आहे आणि आपला हा खेळण्यातला बॉल, तर हे घेऊन आपण इथे ही जी प्रात्यक्षिक आहे ते प्रात्यक्षिक करणार आहोत. तर हा जो बॉल आहे तो बॉल म्हणजे काय होईल रे बाळांनो? चंद्र. बॉलची प्रतिकृती असेल ती ही चंद्राची असेल. आणखीन ही इकडची टॉर्च जी आहे, जी बॅटरी असेल, तर ही कशाचं रूप असेल, कशाचं प्रतिरूप असेल?
सूर्य.
बरोबर, याला स्वतःचा प्रकाश आहे म्हणून या ठिकाणी आपण काय म्हणणार याला? सूर्य म्हणणार, बरोबर ना? आणि हे तिन्ही खगोल जे आहेत हे तिन्ही खगोल एका सरळ रेषेमध्ये आणि त्याचबरोबर एका सरळ पातळीत, एकाच पातळीत येणं गरजेचं असतं. आणि ते आपण एका समपातळीत घेऊन कशा पद्धतीने ग्रहण होणार आहे, कशा पद्धतीने या चंद्राची सावली म्हणजे या बॉलची सावली या पृथ्वीच्या गोलावर पडणार आहे, कसं सूर्यग्रहण होणार आहे, याचा आपण प्रात्यक्षिक अनुभव जो आहे तो घेणार आहोत. तर सूर्यग्रहण नेहमी या ठिकाणी अमावस्येला होणार आहे आणि अमावस्येची ही स्थिती जी आहे ती अशी स्थिती बघायला मिळते. ही बॅटरी जी आहे तो म्हणजे सूर्य, त्यानंतर पृथ्वी गोल आणि त्यानंतर मध्ये जो आहे हा चंद्र तुम्हाला बघायला मिळतो. म्हणजे सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्यामध्ये किती अंशाचा कोन झाला पाहिजे म्हणजे अमावस्या होते. हा, हात वरती करा, कुणा कुणाला येत असेल तरी हात वरती करायचा, बरोबर ना? हा, सांग स्वरा.
0 अंश.
0 अंश, बरोबर आहे. म्हणजेच इथे तुम्ही जर बघितलं असेल तर ह्या तिघांच्या मध्ये 0 अंशाचा कोन तयार झाला, म्हणजे या दोघांच्या मध्ये कोण आला? चंद्र आला, म्हणजे काय झाला? 0 अंश झाला, बरोबर ना? आणि नेहमी सूर्यग्रहण जे आहे ते अमावस्यालाच होणार आहे, लक्षात घ्या. त्याचंही प्रात्यक्षिक ज्ञान जे आहे ते आपण इथे घेणार आहोत, बरोबर? हा, बस, शाबास. तर त्यानंतर आता हे सूर्यग्रहण होत असताना याचं प्रात्यक्षिक जे आहे ते आपण करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, तर अशा पद्धतीने ज्यावेळेस हा सूर्य पेटल्यानंतर या चंद्राची सावली जी आहे ती चंद्राची सावली कोणावर पडलेली आहे? पृथ्वीची या भागावर आहे. त्यामुळे सूर्यग्रहण नेहमी कधी दिसणार आहे?
अमावस्येला दिसणारच आहे, खरं पृथ्वीच्या कोणत्या बाजूला दिसणार आहे? दिवस असणाऱ्या बाजूवर का रात्र असणाऱ्या बाजूवर? दिवस. त्यामुळे रात्रीच्या अंधारामध्ये जो काय भाग असेल तिथं सूर्यग्रहण दिसेल का? नाही, सूर्यग्रहण दिसणार नाही रात्रीच्या. त्याचबरोबर हे सूर्यग्रहण जे आहे ते फक्त पृथ्वीवरचा ठराविक भाग जो आहे त्या ठराविक भागापुरतं दिसणार आहे. कुठल्या भागावर दिसेल? ज्या भागावर या चंद्राची सावली पडले त्या भागावर, बरोबर. आता ही सावली जी आहे ती कंटिन्यू या ठिकाणी राहणार नाही, कारण पृथ्वीचा प्रदक्षिणा मार्ग जे आहे, पृथ्वी या ठिकाणी जे आहे ते कुणाभोवती फिरत चालले? सूर्याभोवती फिरत चालले. मग त्यामुळे जर बघितलं तर ही पृथ्वीची स्थिती जी आहे ती अशीच राहील का? नाही. पृथ्वी काय होत चालले? अशी फिरत चालले. कुणाभोवती फिरणार? ही अशी सूर्याभोवती फिरणार. मग ते सरळ एका रेषेत कायम राहतील? नाही राहणार, बरोबर ना. आणि त्यामुळे सूर्यग्रहण जे आहे ते फक्तच ठराविक मोजक्याच प्रदेशापुरतं दिसतं आणि त्याचा कालावधी जो आहे तो देखील जास्त असत नाही. जोपर्यंत एका सरळ पातळीमध्ये असतील त्याच वेळेला ते सूर्यग्रहण होणार आहे, लक्षात ठेवायचं, बरोबर. तर आता बघितलं तर पृथ्वीच्या कोणत्या बाजूवर किंवा कुठल्या भागात बघितलं असेल तर ती सावली दिसते. हा चंद्र आहे, या चंद्राची सावली या इथल्या भागावर काय होणार आहे? जास्त पडले, बरोबर ना. मग आता चंद्राची सावली ज्या पृथ्वीच्या भागावर जास्त पडलेली आहे तर त्या भागातून कुठल्या प्रकारचं सूर्यग्रहण दिसणार आहे? हात वरती करायचं. पृथ्वीच्या ज्या भागावर, समजा या भागावर तिथे काय पडले? सावली जास्त पडली, बरोबर. हा, कोण सांग बघूया ती पेरके? हा, खग्रास. जिथे सावली या ठिकाणी जास्त पडले तिथलं कुठलं त्या भागातून कुठलं ग्रहण दिसेल? खग्रास, बरोबर, बस शाबास. त्यानंतर फक्त दाट सावली पडले का? नाही. त्याच्या बाजूला कशी पडली सावली? विरळ पडली, बरोबर ना. आणि अशा ठिकाणावर मग कुठलं ग्रहण दिसेल? कुठलं ग्रहण? ओंकार?
खंडग्रास.
खंडग्रास सूर्यग्रहण, बरोबर आहे. जिथे सावली या ठिकाणी विरळ पडणार आहे तिथलं कुठलं ग्रहण दिसेल? खंडग्रास, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं हे सूर्यग्रहण होणार आहे. सूर्यग्रहण नेहमी अमावस्येला होईल. एका तीन खगोल जे आहेत हे तीन खगोल एका सरळ रेषेत आल्यानंतर, एकाच पातळीमध्ये आल्यानंतर हे ग्रहणाची स्थिती होणार आहे, लक्षात ठेवायचं, बरोबर. समजलं? तर चला, सूर्यग्रहण फक्तच काही वेळापुरतं दिसण्याच्या पाठीमागचं कारण मगाशी स्पष्ट केलं आहे. आता थोडंसं झूम करून आपण बघूया. तर या चंद्राची सावली जी आहे ती पृथ्वीवर पडते. चंद्र सूर्याभोवती फिरतो, त्यामुळे तो आपल्या प्रदक्षिणा मार्गावर पुढे जातो. आणि पृथ्वी जी आहे ती पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्यामुळे ती आपल्या प्रदक्षिणा मार्गावर पुढे जाते. आणि त्यामुळे जर चंद्र हा पृथ्वीभोवती हा असा फिरत गेला तर पृथ्वी देखील ही कुणाभोवती फिरणार आहे?
सूर्याभोवती फिरणार आहे. अशा वेळेस सावली पडेल का चंद्राची पृथ्वीवर? नाही पडणार, बरोबर ना? लक्षात घ्या. मग ज्या ज्या भागावर पडेल त्या त्या ठिकाणी ते खग्रास सूर्यग्रहण आणि खंडग्रास सूर्यग्रहण दिसेल. आणि ज्या भागावर सावली पडणार नाही तिथे खग्रास सूर्यग्रहण किंवा खंडग्रास सूर्यग्रहण दिसेल का? नाही दिसणार. आणि म्हणून हे फक्त त्याचा कालखंड जो आहे तो अल्पसा असतो आणि त्याचबरोबर सर्वच भागातून ते ग्रहण जे आहे ते दिसणार नाही.